नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत व्हेज खाणाऱ्यांसाठी स्पेशल असे व्हेज बोंबिल बनवणार आहोत. तर श्रावण महिना चालू आहे, अनेकांना नॉनव्हेजची आठवण येते, तर त्यासाठी इथे आपण जी अळूची जी देठं असतात तर ते आपण नेहमी अळूची अळू अळूवडी जेव्हा बनवतो तेव्हा अळूची जी देठं असतो ते ती नेहमी अशी फेकून देतो. तर त्याचा काहीतरी उपयोग म्हणून आपण आज असा नवीन प्रकार काहीतरी असं बनवणार आहोत. तर इथे मी अळूची जी देठं आहेत ती मी अशा प्रकारे साफ करून घेणार आहे. जसं की आपण शेवग्याच्या शेंगा ज्याप्रमाणे साफ करतो त्याप्रमाणेच इथे ही देठं जी आहेत ते अशी साफ करून घ्यायची आहेत. त्यानंतर त्यांना मध्ये अशी चिरून घ्यायचे आहेत. अगदी बोंबलाचा आप आकार इथे आपण त्यांना द्यायचा आहे. अगदी दोन भाग करून चांगले असे पसरट करायचे आहेत, जेणेकरून शिजल्यानंतर खाताना अगदी बोंबल बोंबीलच वाटतील अशा प्रकारे इथे साफ करून घ्यायचे आहेत. तर इथे मी सर्व देठ जे आहेत, अळूची देठं आहेत ते इथे मी साफ करून घेणार आहे. तर नॉनव्हेजमध्ये तर आपल्याला भरपूर मच्छीचे प्रकार असतात, परंतु व्हेजवाल्यांसाठी अतिशय हेल्दीसुद्धा तुम्ही म्हणू शकता असा हा पदार्थ आहे. तर हेल्दीसुद्धा आणि औषधी असा हा आहे. तर अळूची पाने जे आहेत ते औषधीसुद्धा मानली जातात. तर इथे सर्व देठं जे आहेत ते इथे मी अशा पद्धतीने साफ करून घेतलेले आहेत. त्यानंतर पाण्यामध्ये मी मीठ टाकून देठं जे आहेत ती अर्ध्या तासासाठी ठेवून दिलेली आहेत. तर इथे अर्ध्या तासानंतर देठं चांगले अशी मिठाच्या पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. तर इथे पाणीसुद्धा मी त्यातून काढून घेतलेलं आहे. तर इथे मॅरिनेशनसाठी इथे मी लिंबू पिळून घेणार आहे या देठांवर. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि मसाले टाकून घ्यायचे आहेत, जसं की हळद, घरगुती मसाला, काश्मीरी लाल मिरची पावडर आणि गरम मसाला. हे सर्व मसाले टाकून इथे चांगलं हाताने सर्व देठांना मसाले जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत. तर खायला अगदी नॉनव्हेजसारखे हे बोंब अगदी नॉनव्हेजचे ज्याप्रमाणे बोंबील आपण फ्राय करतो, नॉनव्हेज बनवताना ज्याप्रमाणे आपण बनवतो त्याप्रमाणेच ही सर्व कृती करायची आहे, तरच नॉनव्हेजसारखी टेस्ट येणार या देठांना.
तर सर्व देठांना जे आहे चांगले मसाले जे आहेत ते लावून घ्यायचे आहेत. आतून बाहेरून चांगले असे मसाले लावून घ्यायचे आहेत. तर इथे कोटिंगसाठी इथे आपण रवा घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये सुद्धा आपण मसाले टाकून घेणार आहोत. फक्त हळद आणि घरगुती मसाला टाकून घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर रव्यामध्ये मसाले जे आहेत ते चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत. कोणी कोणी काय करतं की फक्त रव्यामध्येच घोलून आणि फ्राय करतात. तर फक्त रव्याने जर का तुम्ही फ्राय कराल तर रव्या रव्यासारखीच तुम्हाला टेस्ट येईल. जर का मच्छीची टेस्ट हवी असेल तर त्यामध्ये थोडंसं आपण मसाला, हळद जे मसाले तुमच्याकडे असतील ते त्यामध्ये घालू शकता, जेणेकरून अगदी नॉनव्हेजसारखी टेस्ट येईल. तर इथे देठं घेऊन इथे या रव्यामध्ये आपण रव्याच्या मिश्रणामध्ये आपण घोळून घेणार आहोत आणि तव्यावर असे तेलामध्ये सोडून घेणार आहोत. अगदी शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे ते देठं. तर इथे फ्राय करताना गॅसची जी फ्लेम आहे ती लो टू मीडियम ठेवायची आहे, कारण देठं जे असतात ती लवकर अशी नरम पडली जातात, कारण ही पूर्ण देठं जे आहेत ती पाण्याने भरलेली असतात, त्यामुळे लवकर अशी नरम पडली जातात. त्यामुळे गॅसची फ्लेम लो टू मीडियमच ठेवायची आहे. तर इथे एक एक करून आपण सर्व देठांचे जे पीस आहेत ते इथे रव्यामध्ये घोळून तव्यावर सोडून घेणार आहोत. तर इथे सर्व जे आपण अळूचे देठ जे होते ते साफ करून इथे चांगले असे आता फ्राय करत आहोत. तर इथे सर्व देठे जे आहेत ते एका बाजूने जे चांगले असे शिजलेले आहेत. तर आता इथे आपण त्यांना पलटी करून घेऊयात. तर तुम्ही इथे पाहू शकता अगदी क्रिस्पी असे झालेले आहेत. अगदी ज्याप्रमाणे आपण नॉनव्हेजचे बोंबील जेव्हा आपण फ्राय करतो त्याचप्रमाणे इथे हे देठे जे आहेत इथे फ्राय करून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे यांचा क्रिस्पीनेस जो आहे तो इथे तुम्ही पाहू शकता, अगदी कुरकुरीत असे झालेले आहेत. तर जेवणासोबत अप्रतिम अशी ही डिश एकदा नक्की तुम्ही बनवून बघा, खूप छान वाटेल खायला. अगदी चमचमीत असे आपले व्हेज बोंबील इथे तयार झालेले आहेत. तर तुम्हीसुद्धा एकदा अशा पद्धतीचे बोंबील नक्की बनवून बघा, तुम्हालासुद्धा खूप आवडतील. Bye bye.